नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. इकडे आता सुभेदारांच्या घरात सुभेदारांच्या धाकट्या सुनेने म्हणजे प्रियाने ते खूप मोठा कहर केलेला असतो. घरामध्ये खूप मोठा तमाशा केलेला असतो. विमलकडे मागितलेल्या एका कॉफीवरून प्रियाने पूर्ण घर डोक्यावर घेतलेलं असतं. ती या टोकाला जाऊन पोहोचते की आम्ही धाकटी आहोत, त्यामुळे आम्हाला या घरात राहण्याचा अधिकार नाही. उद्या तुम्ही आम्हाला या घरातून पण हकलवून लावणार. मूर्ख प्रियाने मागितलेल्या एका कॉफीवरून दोन भावांमध्ये खूप भांडणं होतात. दोघे पण म्हणजे अर्जुन आणि अश्विन एकमेकांच्या अंगावर धावून जातात. इतकी भांडणं दोघांमध्ये झालेली असतात. परंतु प्रिया हे सगळं मजा बघत उभी असते. सायलीला या सगळ्याचा खूप त्रास होत असतो. दुसरीकडे अर्जुन आणि अश्विनमध्ये भांडणं सुरूच असतात. अश्विन अर्जुनला बोलत असतो, मी देखील या घराचा एक भाग आहे आणि मला देखील या घराचा वाटा हवाय. मी या घराचा वाटेकरी आहे. तेव्हा आता अर्जुनच्या डोक्यात येतं, अश्विन कोणत्या थराला येऊन पोहोचला आहे, तो या प्रॉपर्टीबद्दल का असा बोलतोय. परंतु हे सगळं ऐकताना प्रियाला खूप मजा येत असते. अर्जुन आणि अश्विनमध्ये इतकी मोठी भांडणं होतात की अर्जुन हात उचलतो आणि तेवढ्यात तो काही न करता हात मागे घेतो. तेव्हा नाटकी प्रिया बोलत असते, का थांबलास आता, मार ना तुझ्या धाकट्या भावाला, तुला एवढंच वाटतं ना, हात उचलला आहेस तर आता मार पण. परंतु अर्जुनचे डोळे पाण्याने भरलेले असतात. त्याला एकच वाईट वाटत असतं, मी माझ्या छोट्या भावावर हात कसा काय उचलला आणि या मूर्ख प्रियामुळे माझ्याकडून काय चुकीचं घडलं तर नाही ना. तो हतबल होतो आणि खुर्चीवर जाऊन बसतो. दोघांमधली भांडणं पाहून प्रताप जोरातच दोघांच्या अंगावर ओरडतो, तुम्ही काय लहान भावांसारखं प्रॉपर्टीवरनं भांडताय आणि कुठला विषय तुम्ही कुठे घेऊन चाललात हे कळतंय का नाही दोघांना? दोघेही शांत व्हा, मी हात जोडतो तुमच्या पुढे, तुम्ही लहान नाही आहात प्रॉपर्टीवरनं भांडायला. तेव्हा आता अर्जुनला खूप वाईट वाटत असतं. अर्जुन प्रतापला बोलत असतो, डॅड प्लीज तुम्ही हात जोडू नका. पण अश्विनच्या तोंडातून एकही शब्द निघत नसतो. हे सगळं पाहून प्रियाला तर खूप आनंद होत असतो. मूर्ख प्रिया सुभेदारांच्या घरात आग लावून गालातल्या गालातच हसत असते. परंतु सायली तिचा चांगलाच माज उतरवणार असते. सायली तिची सगळी नाटकं पाहत असते. दुसरीकडे सायली पूर्णाजीला पाणी घेऊन जाते. तेव्हा पूर्णाजी उलट उत्तर करते, सायली हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. आज ही भांडणं जी काही झाली आहेत ना ती फक्त तुझ्यामुळे. तेव्हा आता सायलीला खूप वाईट वाटत असतं. अर्जुन बोलतो, पूर्णाजी तू काय बोलते कळतंय का तुला? तेव्हा प्रिया बोलत असते, हो पूर्णाजी बरोबर बोलते, कारण तिला माहीत आहे की मी बरोबर आहे आणि सायली चुकीची आहे.
प्रियाचं हे घाणेरडं बोलणं ऐकून सायलीला आणि अर्जुनला तिचा खूप राग येत असतो, परंतु दोघेही गप्प असतात, कारण घरच्यांना त्रास होतोय. प्रतापने देखील हात जोडलेले असतात, त्यामुळे अर्जुन कोणालाही उत्तर देत नाही. त्या दोघांना एवढंच वाटत असतं की घरातील कोणालाही त्रास झाला नाही पाहिजे, म्हणून अर्जुन आणि सायली सगळं सहन करत असतात. अश्विनने अर्जुनची इज्जत पूर्ण धुळीला मिळवलेली असते. अश्विन अर्जुनला बोलत असतो, तुमच्यासारखं आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून घरामध्ये राहत नाही, आम्ही लिगली घरात राहतोय. तुमच्यासारखं आम्ही बाहेर लग्न केलंय आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केला आणि येऊन इथे राहतो असं तर नाही ना. मी पण या घराचा एक भाग आहे आणि माझी बायकोसुद्धा. अश्विनचं असं बोलणं ऐकल्यानंतर अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते, परंतु त्यावेळीसुद्धा वडिलांकडे बघून तो शांत बसलेला असतो, तो काहीही बोलत नाही. सायली पण शांतपणे ऐकून घेते, परंतु तिचं एक लक्ष प्रियाकडे देखील असतं. प्रिया हे सगळं ऐकून मनातल्या मनात खूप खुश होत असते. दुसरीकडे आता अर्जुन खुर्चीवर बसून ढसाढसा रडत असतो. सायली त्याला सावरण्याचा प्रयत्न करते, परंतु अर्जुनला अश्विनचे एक एक बोललेले शब्द आठवत असतात, लहानपणीचे दिवस आठवत असतात. ज्यावेळी याच अश्विनने आत्महत्येचा प्रयत्न केला होता तेव्हा माझ्या बायकोनेच त्याला वाचवलं होतं, हे सगळं त्याला आठवत असतं. लहानपणी अश्विन आणि अर्जुन कशाप्रकारे खेळत होते, घरात कशाप्रकारे धावत होते, हे सगळं अर्जुनच्या डोळ्यासमोर येऊन उभं राहतं आणि तो बिचारा ढसाढसा रडत असतो. तो एकाच कारणावरनं गप्प असतो की घरच्यांना काहीच त्रास झाला नाही पाहिजे. परंतु नवऱ्याच्या डोळ्यातलं पाणी पाहून सायलीची इकडे सहनशक्ती संपलेली असते. घाणेरडा चेहरा प्रियाचा सगळ्यांसमोर आणायचा असतो. तिला काय करावं कळत नसतं. तेव्हा आता ही माजोरडी प्रिया अश्विनला बोलत असते, या मगरीच्या डोळ्यातले अश्रू पाहण्यासाठी आपण इथे आलो आहोत का? तेव्हा आता सायलीचा राग अनावर होतो. आत्तापर्यंत शांत बसलेली सायली मागे फिरून धावतच प्रियाजवळ जाते. प्रिया पाठमोरी उभी असते. सायली तिला धाडकन पुढे खेचून तिच्या कानाखाली वाजवते आणि तिला बजावून सांगत असते, आज तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात पाणी आलंय आणि ते शेवटचं असेल. यापुढे प्रिया एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याच्या आणि घरच्यांच्या डोळ्यात जर का पाणी आलं ना तर जो चुकतोय ना तोच मार खाणार आणि तोच रडणार, हे तू कायम लक्षात ठेव. सायलीचा असा भयानक झालेला अवतार पाहून घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो. सायली नक्की काय करते? त्यानंतर सायली घरच्यांना सांगत असते, पूर्णाजी आई, तुम्ही पाहताय ना आज काय होतंय ते? तुम्ही म्हणता ना नेहमी की प्रिया प्रतिमा आत्याची मुलगी आहे म्हणून, मग हिच्यामध्ये प्रतिमा आत्याचे गुण का नाहीत? ही प्रतिमा आत्यासारखी का वागत नाही?
आता मात्र सायलीचं असं बोलणं ऐकल्यानंतर, प्रतिमा आत्याचा विषय निघाल्यानंतर प्रियाला धडकी भरते, कारण प्रियाला चांगलं माहीत असतं की प्रतिमाची मुलगी खरी कोण आहे ते. सायलीच प्रतिमाची मुलगी आहे. म्हणून प्रियाला आता कुठेतरी भीती वाटत असते की हा विषय ती वाढवते की काय. परंतु सायली सगळ्यांना सांगत असते, ही जर खरंच प्रतिमा आत्याची मुलगी आहे ना, मग हिच्यामध्ये प्रतिमा आत्याची गुण का नाहीत? आज घरामध्ये जे काही झालं, दोन भाऊ एकमेकांवर इतके प्रेम करणारे एकमेकांच्या अंगावर हात उचलला, ते फक्त या प्रियामुळे. पूर्णाजी, कल्पना आई, या प्रियावर जरा देखील विश्वास ठेवू नका. आज घरामध्ये जी काही अवस्था झाली आहे ना, दोन भाऊ एकमेकांशी भांडतायत ते पण प्रॉपर्टीवरून. एका कॉफीवरून तिने एवढा मोठा तमाशा केला, कारण तिला घरच्यांचं सुख पाहवत नाही. सायली आता पुढे बोलते, प्रिया तू नक्की प्रतिमा आत्याची मुलगी आहेस ना? कारण प्रतिमा आत्याला जर का हे सगळं समजलं ना, तिला काहीच आवडणार नाही यातलं आणि ती असं कधीच वागू शकत नाही. तेव्हा आता प्रियाला घाम फुटलेला असतो, ही सायली नक्की काय करते, आजच माझं सगळं पितळ उघडं करणार का काय, तिला असं वाटत असतं. ती लगबगीने अश्विनला रूममध्ये घेऊन जाते. तेव्हा आता सायली घरच्यांना सावरत असते. इतकं सगळं होऊनसुद्धा सायली आणि अर्जुन पूर्णाजीजवळ जातात आणि तिची माफी मागतात, कारण दोघांना पण असं वाटत असतं की आमच्यामुळे खरंच घरच्यांना खूप त्रास झाला आहे. परंतु हे सगळं प्रियाने घडवून आणलेलं असतं. तिला आता कळून चुकलं आहे की सायली आणि अर्जुन मिळून माझा बँड वाजवणार आहेत, कारण दुसरीकडे त्या दामिनी वकीलकडून सुद्धा काहीच होत नाही हे आता प्रियाला कळून चुकलेलं असतं. त्यामुळे ती काही ना काही करून तमाशा करण्याचा प्रयत्न करत असते, पण सायली आपल्या घरच्यांच्या मागे खंबीरपणे उभी असते. दुसरीकडे मात्र रूममध्ये प्रियाला पस्तावा झालेला असतो की मी हे काय करून बसली आणि आज सायली सगळ्यांसमोर हे काय बोलली की तू नक्की प्रतिमा आत्याची मुलगी आहेस ना, हे सगळं माझं पितळ उघडं व्हायला वेळ लागणार नाही, मला वेळीच सावध व्हायला हवं. तेव्हा आता प्रिया या सगळ्याचा विचार करूनच पागल झालेली असते. भांडणंसुद्धा तिनेच करून आणली, पण तिचा डाव तिच्यावरच उलटलेला असतो, कारण सायलीने तिचा माज उतरवलेला असतो. आता पुढे पूर्णाजी सायलीच्या बोलण्याचा विचार करणार का? कारण सायली असं का बोलत होती की प्रिया प्रतिमा आत्याचीच मुलगी आहे ना, असं सगळं सायली का बोलत होती, या सगळ्याचा पूर्णाजी कल्पना विचार करतील का? आणि खरी तन्वी सायलीच आहे हे लवकरात लवकर सगळ्यांसमोर येईल का, हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागातच पाहायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.